हा रंग चढू दे, ही झिंग चढू.
नमस्कार शेतकरी आणि विक्रेता बंधूंनो, आज आपण ॲडव्हान्स पेस्टिसाइड तर्फे यवतमाळ जिल्ह्यातील मारेगाव तालुक्यातील मार्डी या गावी आलो आहोत. इथं आपले प्रगतिशील शेतकरी सोबत आहे आपल्या अशोक भाऊ निमसडकर. भाऊ नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
तर आज आपण यांच्या शेतात भेट द्यायला आलो. यांना आपण काजू लिक्विडची प्रात्यक्षिक फवारणी दिली होती, तर त्यांना आपण फरक विचारू. तर अशोक भाऊ, हे काजू लिक्विड आपण फवारल्यानंतर काय फरक झाला आपल्या झाडांवर?
हे हिरवेपणा आली, ब्रँचेस आल्या आणि पात्या फुलाची साईज चांगली आहे, पात्या फुलं जास्त आहे आणि गळ नाही आहे, पाती गळ नाही आहे.
आणि ह्या पात्या आणि गळले नाही मेन गोष्ट म्हणजे. आणि एकंदरीत याचे रिझल्ट आपल्याला चांगले आले आहे.
रिझल्ट चांगले आहे. हा, रिझल्ट चांगले आहे.
तर ॲडव्हान्स पेस्टिसाइडचं काजू लिक्विड हे आपल्याला आपल्या शेतात प्रति पंप 35 मिली वापरायचा आहे. याच्यामुळं झाडावर येणारा ताण अशोक भाऊ नाहीसा होईल.
नाही सर.
त्याच्यानंतर तुमच्या पात्या गळणार नाही आणि पात्याचे बोंडात रूपांतर,
हा ना, हा म्हणजे कोणत्याही याच्यासोबत मिक्स करायला जमते.
हा म्हणजे तुमचे इतरही औषधं जे आहे
हा हा, इतर औषधासोबत मिक्स केलं तरी काही फरक नाही पडत.
काही फरक पडत नाही. आणि सध्या ही काळाची गरज आहे यावर्षी की पाणी जास्त असल्यामुळं ताण जास्त आहे, तर हे काजू लिक्विड प्रतिपंप 35 मिली अवश्य वापरा.
हा, गरज आहे. पाणी जास्त असल्यामुळे ताण जास्त आहे.
धन्यवाद अशोक भाऊ.
धन्यवाद.
हो सूर्य नवा भाळी, तेज नवे झळकू दे.